आजच्या आपल्या पौराणिक कथेचं नाव आहे जनमेजयाचे सर्प सत्र. जन्मेजय हा परीक्षित राजाचा मुलगा. परीक्षित कोण? तर महाभारतातील अर्जुन, अर्जुनाचा मुलगा अभिमन्यू आणि ह्या अभिमन्यूचा मुलगा परीक्षिती. एकदा काय होतं, हा परीक्षित राजा जंगलात मृगयासाठी गेलेला, म्हणजे शिकारीसाठी गेलेला आणि एका हरणाला बाण मारतो. ते हरण तरी पळत सुटतं. या हरणाच्या मागं हा राजा जातो, परंतु मध्ये त्याला ताण लागते. बाजूला पाहतो तर एक श्रमिक नावाचे ऋषी ध्यान करत असतात. परीक्षित राजा त्या ऋषीजवळ जातो आणि बोलत राहतो, परंतु ध्यानात असल्यामुळं ते श्रमिक ऋषी काही बोलत नाहीत. राजाला वाटतं हे ऋषी ढोंग करतात. तिथं साप बाजूला मरून पडलेला असतो. राजा काय करतो, गंमत म्हणून बाणाच्या टोकावर तो मेलेला साप घेतो आणि त्या श्रमिक ऋषींच्या गळ्यात घालतो. थोड्या वेळाने तिथं या श्रमिक ऋषींचा मुलगा शृंग ऋषी ते येतात. पाहतात तर आपल्या पित्याच्या गळ्यात कुणीतरी हा मेलेला साप घातलाय. ते शृंग ऋषीला खूप राग येतो. ते शाप देतात का ज्याने कोणी हा साप घातलाय माझ्या वडिलांच्या गळ्यात, तो 7 दिवसात तक्षक साप चावून मरण पावेल. श्रमिक ऋषींना अंतर्ज्ञानानं समजतं का आपल्या गळ्यात परीक्षित राजाने साप घातलाय. परंतु त्यांना माहीत असतं का परीक्षित राजाने जरी अशी गंमत केलेली असली तरी परीक्षित राजा हा खूप चांगला राजा आहे, प्रजाहित दक्ष राजा आहे. त्यांना खूप वाईट वाटतं. ते आपल्या एका शिष्याला हस्तिनापूरला पाठवतात, म्हणजे परीक्षितीचं हे राजधानी. आणि ते सांगतात का असा असा तुम्हाला शाप मिळालेला आहे. परीक्षित राजाला खूप वाईट वाटतं. ते नारदांना विचारतात, आता याच्यावर उपाय काय? नारद मुनी सांगतात का राजा, आता हा शाप खराच होणार आहे, परंतु तू काय कर, भागवत ऐक. हा भागवत हा ग्रंथ आहे, त्या भागवताचं श्रवण कर आणि 7 दिवस पुण्य प्राप्त कर. परीक्षित राजा काय करतो, तरीही आपल्याला वाचवता येण्याचा प्रयत्न करत राहतो. एक मोठा खांब, लोखंडी खांब उभा करतो, तो तक्षक येऊ नये म्हणून. आणि त्या खांबावर एक मंदिर बांधतो आणि त्या मंदिरात भागवत श्रवणाला सुरुवात करतो. इकडं कश्यप ब्राह्मण असतो, त्याला समजतं का परीक्षित राजा सर्पविष निष्प्रभ करण्याची, म्हणजे सापाचं विष उतरवणारा मांत्रिकाच्या शोधात आहे. आणि या कश्यप ब्राह्मणाला ती विद्या असती, सर्पविष निष्प्रभ करण्याची मंत्रविद्या. आणि तो मग हस्तिनापूरला यायला निघतो. मध्येच रस्त्यात त्याला तक्षक भेटतो. हा तक्षक जो साप चावून मारणार आहे तो साप. आणि तो तक्षक त्या याला विचारतो कश्यप ब्राह्मणाला तू कुठे चाललाय? तर तो सांगतो का मला ही विद्या येते आणि परीक्षित राजाला साप चावल्यानंतर, तक्षक चावल्यानंतर मी काय करणार आहे, ते विष उतरवणार आहे आणि राजाला जिवंत करणार आहे. तक्षक म्हणतो तू काय कर, मला तुझ्या विद्येचा प्रयोग करून दाखव. तिथंच बाजूला तलावाकाठी एक वटवृक्ष, वडाचं झाड असतो आणि त्यावर एक ब्राह्मण त्या झाडाची पानं तोडत असतो. तक्षक काय करतो, त्या वडालाच दंश करतो. दंश केल्यावर तात्काळ तो वड वाळून जातो आणि त्या वडावर जो काही ब्राह्मण पानं तोडत असतो तो सुद्धा जागच्या जागी मरून जातो. एवढा हा तक्षक भयंकर विषारी. आणि मग तो तक्षक सांगतो, दाखव तुझी विद्या. तो कश्यप ब्राह्मण त्या तलावातलं पाणी घेतो, मंत्र म्हणतो आणि ते मंत्रोच्चारित पाणी त्या झाडावर वडावर शिंपतो. वडावर शिंपल्या शिंपल्या झाड पुन्हा सजीव होतं, त्याची पानं सगळी हिरवी होतात आणि तो ब्राह्मण झाडावरचा पूर्वीप्रमाणे पानं तोडायला सुरुवात करतो. मग तक्षक त्याला सांगतो, अरे हा तर ऋषींनी शाप दिलेला आहे परीक्षित राजाला का तू सर्पदंश होऊन मरशील, तो शाप तू काय खोटा ठरवणार काय? आणि माझ्या सुद्धा एवढी माझ्या विषात ताकद आहे, ती खोटी करणार का? तू त्याच्याकडे जाऊ नको. तो ब्राह्मण सांगतो का मी हे त्याला जर केलं तर मला तो भरपूर द्रव्य देईन, द्रव्य देईन म्हणजे संपत्ती देईन. तक्षक सांगतो तुला जेवढी पाहिजे त्याच्यापेक्षा मी 100 पट तुला द्रव्य देईन. आणि मग जमिनीतून तो तक्षक काय करतो, भरपूर द्रव्य काढतो आणि एक सेवक देऊन त्या ब्राह्मणाला माघारी पाठवतो. इकडं हस्तिनापूरला परीक्षित राजा तर भागवत श्रवण चाललेले, 7 दिवस संपत्ती यायला लागलेले. आणि मग तक्षक काय करतो, त्याचे ते बाकीचे साप त्यांना सांगतो तुम्ही काय करा, ब्राह्मणाचा वेश घ्या. आणि त्या तक्षकाच्या सोबतचे सगळे साप ब्राह्मणाचा वेश घेतात, हातात फळं फुलं घेतात. ज्या खांबावर हा परीक्षित राजा भागवत श्रवण करतोय त्या मंदिरात जातात. बाजूला सगळं सैन्य पार आहे का तक्षकाने येऊ नये म्हणून. त्या मंदिरात गेल्यानंतर राजाला ती फळं आणि फुलं भेट करतात आणि ते पण सांगतात का काय करा, एक तरी फळ खा. शेवटी आग्रह असतो. परीक्षित राजा काय करतो, एक फळ खायला घेतो, तो फोडल्या फोडल्या आतमध्ये लाल किडा निघतो. तो लाल किडा दुसरा तिसरा कोणी नसून हा तक्षक सापच असतो. तो तात्काळ एक विशाल रूप धारण करतो आणि परीक्षित राजाला दंश करतो. परीक्षित राजाला दंश केला, परीक्षित राजा तात्काळ गतप्राण होतो, मरण पावतो. तर नंतर हे जन्मेजयाला समजतं, वडाव जो ब्राह्मण चढलेला असतो त्याच्याकडून समजतं का तक्षकाने काय केलं होतं, सर्पमंत्रविद्या ज्या कश्यपाला अवगत आहे त्याला माघारी पाठवून दिलेलं. आणि मग हा जन्मेजय राजा ठरवतो का आपण काय करू, या तक्षकाचा नाश करू. जन्मेजय राजा हां, सगळ्या ऋषींना ब्राह्मणांना एकत्र करतो आणि सांगतो का आपल्याला सर्पसत्र यज्ञ करायचा आहे, पृथ्वीवर सगळ्या सापांचा नाश करायचा आहे. सगळी यज्ञाची तयारी होती. यज्ञ सुरू करतात. ज्या सापाचा मंत्र म्हणतील त्या सापाच्या जातीचे सगळे साप येऊन त्या यज्ञात पडायचे, होमात पडायचे, अग्नीत. अशा रीतीनं इकडं सर्पकुळात सगळ्यांना भय पसरतं. तिथं या सर्पसत्रासाठी जन्मेजयाने उत्तंक आणि रुरु नावाचे ब्राह्मण आचार्य नेमलेले असतात. त्यातमध्ये काही भूत आणि भविष्य जाणणारे, हां, ज्ञान असणारे असे काही ब्राह्मण असतात. भूत आणि भविष्य म्हणजे भूत म्हणजे मागं काय झालं आणि पुढं काय होणार आहे ही शक्ती असणारे, हे ज्ञान असणारे. ते सांगतात राजाला का आस्तिक नावाचे ऋषी इथे येतील आणि ते काय करतील, तुझा सर्पसत्र यज्ञ होऊ देणार नाही. जन्मेजय कोण आहेत आस्तिक मुनी? मग ते सांगतात जरत्कारू नावाचा एक ऋषी होता आणि तो लग्न वृद्धापकाळापर्यंत लग्न करत नाही. परंतु त्यामुळं काय होतं, त्याची वंशवृद्धी होत नाही. म्हणजे त्याला मुलं न झाल्यामुळं त्याचे जे पितर असतात वाडवडील, हां, त्यांना सद्गती प्राप्त होत नसती. मग तो ठरवतं का आता आपल्याला लग्न केलं पाहिजे. तो आट घालतो का माझ्याच नावाचे जर मिळाली स्त्री तरच मी काय करीन, लग्न करीन. तर हा जरत्कारू ऋषी सगळे पृथ्वीवर शोधत राहतो का कुणी त्याच्याच नावाची स्त्री मिळते का, परंतु कोणी मिळत नाही. शेवटी तो पाताळात जातो. पाताळात पण त्याच्या नावाच्या स्त्रीचा शोध घेत राहतो. वासुकी हा एक सर्प आहे. या वासुकीची बहीण जरत्कारी आणि जरत्कारीचं लग्न या जरत्कारू ऋषी बरोबर लावून दिलं जातं. परंतु जरत्कारू ऋषी सांगतो काहीनं जर माझी आज्ञा कधी मोडली तर मी हिचा तात्काळ त्याग करीन. तर वासुकी तयार होतो. पुढं एकदा असंच संध्याकाळच्या वेळी हा जरत्कारू ऋषी त्याच्या पत्नीच्या मांडीवर डोकं ठेवून झोपलेला. सूर्यास्ताची वेळ होत आलेली म्हणजे आणि संध्या करण्याची वेळ होत आलेली. त्या जरत्कारीला समजा नाही का आता आपण काय करावं. शेवटी ती संध्या करण्यासाठी जरत्कारूला उठवते. त्याला राग येतो. तो म्हणतो मी म्हातारा झालोय म्हणून तू माझा राग राग करतेस, मी आत्ता तुझा त्याग करतो. तू पाहिला असतं, तू जर मला उठवलं नसतं हा सूर्यसुद्धा मावळला नसता माझा अर्ध्या घेतल्याशिवाय. आणि मग तो निघून जायला लागतो. ती सांगते का मला पुत्र होऊ द्या जो तुमच्या पितरांना सुद्धा सद्गती देईन आणि आमच्या सर्पकुळाचा सुद्धा विनाश थांबवेल. तो तिला सांगतो का तुला आस्तिक ऋषी नावाचा मुलगा होईल, आस्तिक नावाचा मुलगा होईल आणि तो तुझ्या सगळ्या पिढ्यांचा उद्धार करेल. त्यानंतर ही जरत्कारी आपल्या भावाकडं वासुकीकडे जाते आणि घडलेला सगळा वृत्तांत सांगते. या सगळ्या सर्पांना आनंद होतो, कारण त्यांना वाचवणारा, कारण त्यांना पूर्वी शाप दिलेला असतो का तुमचा सर्प सत्रात सगळ्या सापांचा नाश होईल म्हणून. थोड्या वेळाने हे इथे जन्मेजयाच्या सर्पसत्रात त्या आस्तिक मुनी येऊन पोहोचतात. ते राजाला विनंती करतात का राजा तू काय कर, हा सर्पसत्र यज्ञ थांबव. परंतु राजा म्हणतो का ज्या तक्षकासाठी मी हा यज्ञ सुरू केलाय अजून तो तक्षकच मरण पावला नाही. आणि तो ब्राह्मणांना सांगतो का तक्षकाचा मंत्र म्हणा, तक्षकाला येऊ द्या अग्निकुंडात. ते मंत्र म्हणतात तरी पण तक्षक येत नाही. ते अंतर्ज्ञानाने ओळखतात का तक्षक इंद्राच्या आश्रयाला गेलाय त्याच्यामुळे येत नाही, इंद्राच्या मागं लपलेला आहे तो तक्षक. मग तो सांगतो राजा का इंद्राला सुद्धा या अग्निकुंडात येऊ द्या. आणि मग इंद्राय तक्षकाय स्वाहा म्हणून मंत्र म्हणतात. तत्काळ इंद्र आणि तक्षक त्या सर्पसत्र यज्ञाच्या मंडपात येतात, परंतु ते काय अग्निकुंडात पडत नाहीत, कारण तिथं आस्तिक मुनी, आस्तिक मुनींच्या प्रभावामुळे हे घडत नसतं. शेवटी सगळे ब्राह्मण सांगतात राजाला, तुम्ही काय करा, ह्या आस्तिक मुनींचा योग्य सत्कार करा. जन्मेजय त्या आस्तिक मुनींना सांगतात का सांगा तुम्हाला काय पाहिजे, परंतु हे तक्षकाचा अंतच झाला पाहिजे. पण आस्तिक मुनी सांगतात तो हा हट्ट सोड, तो हा जो यज्ञ केला याचा तुला खूप पुण्य भेटलेले, हां, त्याच्यामुळे ते तू काय तेवढा आग्रह करू नको. शेवटी राजा त्या आस्तिक मुनींचं मागणी मान्य करतात. तर असं ही जन्मेजयाचं सर्पसत्राची गोष्ट आज आपण पाहिली.
कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. बालमित्रांना सहज समजतील अशा भारतीय संस्कृतीचा प्राचीन वारसा सांगणाऱ्या अधिकाधिक कथा ऐकण्यासाठी आमच्या मैत्र जिवांचे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.